काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर आठवडा उलटूनही केंद्र सरकारकडून ठोस कारवाई झाली नाही. केवळ नुसता गडगडाट सुरू असल्याचा सवाल Dhule शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित केला. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर आठवडा उलटूनही केंद्र सरकारकडून ठोस कारवाई झाली नाही. आमचा नुसता गडगडाटच, गरजेंगे वो बरसेंगे क्या, असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. तुम्ही वेळ आणि ठिकाण ठरवा ही तीन दलप्रमुखांना दिलेली मोकळीक म्हणजे देशवासियांची फसवणूक आहे, असा आरोप शिवसेना नेते व माजी आमदार अनिल गोटे यांनी आज प्रसिद्धीपत्रकातून केलाय. गोटे यांनी म्हटले की, लाल बहादूर शास्त्री आणि इंदिरा गांधी यांनी कोणतीही वल्गना न करता निर्णायक पावले उचलली होती, पण आजचं नेतृत्व केवळ जाहिरातबाजी आणि श्रेयासाठी प्रसिद्ध आहे. देशभरात वृत्तपत्रे आणि वाहिन्या अजूनही फक्त सरकारचे समर्थन करताय. एकशे चाळीस कोटी जनतेची ही सरळ सरळ फसवणूक आहे, असंही त्यांनी पत्रकात नमूद केले आहे. राज्य सरकारने हौतात्म्य पत्करलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना दिलेली आर्थिक मदत ही अपुरी आहे. अशा घटनांनंतर राजकीय टीका न करता निर्णायक कृती झाली पाहिजे, असे सांगत गोटे यांनी सध्याच्या नेतृत्वावर तीव्र टीका केली.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी अवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं एंटेबेला, इस्रायलने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान प्रवासी सगळे घेऊन परत आले. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.